मित्रांनो, मी मास्टर सुनील कुमार छत्रपती संभाजीनगरकर आणि मित्रांनो, हा माझा नवीन ब्लॉग मी तुमच्या अ, सोबत शेअर करणार आहे. त्याचं कारण असं आहे की एक मित्र खूप अ, सुंदर आणि चांगल्या मनाचा मित्र आहे. त्याचा राऊंड आणि म्हणजे तो महाराष्ट्रामध्ये अ, निघाला आहे, जीवन कसं जगलं पाहिजे आनंदानं का दुःखी. तर अ, तो मित्र आपल्या घरी आज आम्ही त्याला रस्त्यावरून आणलेला आहे आणि त्यांचं नाव आहे दौलत भाऊ. मी त्या दौलत भाऊला तुम्हाला भेटवणार आहे. तर मित्रांनो, दौलत भाऊची पहिले तुम्हाला मी गाडी दाखवणार आहे कशी आहे. तर तर चला चालूया आपण दौलत भाऊची गाडी. पहिलं तुम्हाला दौलत भाऊ काय करतात आणि कशा गाडीवर फिरतात मी तुम्हाला दाखवतो. तर जाऊया दौलत भाऊच्या गाडी. तर मित्रांनो, हे दौलत भाऊ आहे आणि दौलत भाऊचा अ, झेंडा खूप वेगळा आहे आणि जगाच्या वेगळा दौलत भाऊ आपले हे असा कार्यक्रम अ, करत असतात अ, आणि प्रत्येक गावाला ते फिरून आपली जीवनशैली जगण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, त्यांच्याकडे त्यांचं साऊंड सिस्टम आणि लाईट वगैरे हे सगळं त्यांनी गाडीवरती आपलं जीवन हे अ, फिरून आनंदी जगण्याचा त्यांचा हे स्वप्न आहे. तर मित्रांनो, आपण ही झाली आपल्या दौलत भाऊची गाडी. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या घरामध्ये आणि दौलत भाऊ बसलेले हे माझ्या मागे तुम्हाला दाखवतोय. दौलत भाऊला भेटायला आपण अ, म्हणजे ते रस्त्यावर चालले होते, त्यांच्या अ, यात्रेवरती ते अ, चालले होते, त्यांच्या रस्त्याने ते चालले होते. त्यांची मंजिल कुठं आहे त्यांनाच माहीत नाही, पण ते शोध घेत आहे की मी कुठं थांबलो पाहिजे आणि कुठंपर्यंत झालं पाहिजे. आता जग खूप मोठं आहे. तर दौलत भाऊला विचारू आपण की त्यांना कसं वाटलंय आपल्या घरी येऊन. नमस्कार मित्रांनो, आपण बसलो आहोत दौलत भाऊजवळ आणि दौलत भाऊला विचारू. दौलत भाऊ, कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत.
मजेत आहे.
हो.
बरं, तुम्ही अं, काय म्हणून निघाले रस्त्याने आता?
आता मी संगमनेरमध्ये आलोय कोपरगाववरनं.
अच्छा.
माझा भाऊ पण इथं संगमनेरमध्ये सध्या काम करतोय.
हा हा.
आणि मी माझी कला प्रत्येक ज्या ज्या गावाला गेलो तिथं सादर करत आहे.
हम्म. अच्छा.
आणि मी जी कला जी करतो, म्हणजे जे मी गीतं गातो, तर मी वाढदिवसाचं असेल कोणाचं तर मी वाढदिवसमध्ये वाढदिवसाचे गीतं गातो.
हम्म. हा हा. अच्छा.
लग्न असेल तर लग्नाची गीतं गातो.
हम्म. अच्छा.
त्याचबरोबर जर कधी नवरात्री असेल, गणपती, ते गणपतीचे गाणे, देवीचे गाणे सगळे.
हा हा. असं म्हणजे तुम्ही सगळ्या प्रकारचे गाणे गातात.
हो, गीतं गातो.
तुमच्या कलेला तुम्ही अ, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि
हो, आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे.
अच्छा.
जर कधी कोणाची लोक किती पैसे घेतात माहिती ना, तर मी समोरच्याची परिस्थिती बघून मी त्या पद्धतीने त्याच्या सुखादुःखात सामील होतो.
हा हा. बरं. हा हा. म्हणजे पैशाचा तुम्हाला काही याच्यामध्ये लोभ नाही जास्त आहे?
नाही नाही, लोभ तर नाही, पण आपल्याला परपंचासाठी जेवढं गरज आहे परमेश्वर तेवढं देतो मला.
हा हा हा. अच्छा अच्छा.
हां.
हो का. आणि अ, दौलत भाऊ, मग आता तुम्ही समजा आता ही गाडी मोटरसायकलवर तुम्ही साऊंड सिस्टम वगैरे टाकली आणि तुम्ही तुमचा प्रपंच सोडून एवढ्या लांब आले. आता तुम्ही कोपरगावचे राहणार आहे ना?
हम्म, हम्म.
आणि मग कोपरगाववरून तुम्ही संगमनेरला आता आलेत, तर मग इकडं किती दिवसाचा प्रवास आहे?
आता जोपर्यंत इकडं काम आहे, शक्यतो मी आठ आठ दिवस ठरलेले असतात.
हां.
आता संगमनेरकडे आलोय, संगमनेरमध्ये आठ दिवस राहील.
असं, अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर माझा प्रवास नाशिककडे जर फोन आला मला क कार्यक्रम आहे, तर मग आठ दिवस नाशिकला, बसंत पिंपळगाव तिथं आठ दिवस, सटाणा तिकडला फोन, आता प ज्या ज्या गावाला गेलोय त्या तिकडून आता मला फोन येत आहे, मग आठ दिवस तिकडं साटाणामध्ये.
हां हां. अच्छा. अच्छा. हां. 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 अच्छा.
मग इकडं आपल्या खानदेशमध्ये जाऊन आलो मी, चाळीसगाव, अमळनेर, तिकडे बी लोकांना कार्ड दिले, काला दाखवली, तर ते लोक बी मला फोन करतात का ही या तारखेला यायचं आहे.
अच्छा. अच्छा. हम्म. हां.
मग मी त्या तारखेला तिकडे जातो. आठ दिवस आपण असं प्रत्येक गावामध्ये राहून माझी कला सादर करतो.
हां. अच्छा. दौलत भाऊ, अ, मित्राबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
मित्राबद्दल तर काय, मी मित्रांसोबत प्रत्येकासंग प्रेमाने वागतो.
हां हां.
आणि मित्र बी जे आहे, आता बघा कधी कधी काय असतं माहिती का, काही काही मित्र असं असतात का पैशाला बघून कधी कधी बदलून जातात.
हम्म. हम्म. अच्छा.
असे बी काही मित्र माझ्या जीवनामध्ये आले.
हां.
ठीक आहे, माझा मित्र कोणी असेल तो त्याच्या जीवनामध्ये खुश राहो अशी मी परमेश्वराच्या प्रार्थना करेन.
हां. हां.
एवढी माझी इच्छा आहे. देवापाशी धन्यवाद करतो.
म्हणजे दौलत भाऊ, जे तुमच्यासोबत घडलंय तेच माझ्यासोबत सुद्धा घडलेलं आहे, म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबत एक ब्लॉग बनला पाहिजे. मी हा अ, अ, मी यूट्यूबला वगैरे खूप ॲक्टिव्ह असतो आणि अ, अम, कलेच्या क्षेत्रामध्ये माझं जे अ, येणं झालं ते खूप माझ्या जीवनामध्ये खूप घडामोडी झालेल्या आहे.
कुठलं?
त्याच्यामुळं मी ह्या कले क्षेत्रात आलेलो आहे आणि बरेचसे मित्र, बरेचसे लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्याला तुम्ही लिमिट नाही त्या कॉन्टॅक्टला, पण सगळे स्वार्थी, जे फक्त पैशाच्या लोभी आले आणि फक्त यूट्यूबला मला असे मित्र भेटले की ते फक्त माझ्यावरती प्रेम करतात आणि आता त्यांचं प्रेम मला खूप असं म्हणजे त्यांच्याशिवाय मला करमत नाही आहे.
हो
आणि मी स्व रोज सकाळी साडेआठ वाजता लाईव्ह येत असतो यूट्यूबला आणि माझी व्यथा जी असते, माझ्यासोबत जे घडलेलं आहे ते मी सांगत असतो माझ्या मित्रांना. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे की आपले जे दौल दौलत भाऊ आहे त्यांच्याही सोबत जे आपल्यासोबत घडलं आहे काही गोष्टी, तर त्यांच्यासोबत त्या गोष्टी घडत आहे. तर नक्कीच दौलत भाऊला सपोर्ट करा. आणि जर तुम्हाला वाटतंय बा की आपल्या मुलाच्या मुलीच्या बड्डेला वगैरे छोटाशी छोटीशी पार्टी किंवा ट्रॅकवर सर्व सर्व गाणे ट्रॅकवर गाताना, सर्व गाणे हे ट्रॅकवरती गातात, एकटेच आहे, वन मे शो असतात, जास्त खर्चामध्ये कोणाला ते पाडत नाही आणि त्याच्यामध्येच त्यांचा प्रोग्राम ते सादर सादरीकरण करतात.
हो हो हो.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं दौलत भाऊला आपल्या कार्यक्रमाला किंवा आपल्या बड्डेमध्ये किंवा आपलं जे लग्न कार्य असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या कार्यक्रमाला वाटलं त्या कार्यक्रमाला तुम्ही नक्कीच दौलत भाऊला बोलू शकतात. दौलत भाऊचं कार्डसुद्धा आहे, मी तुम्हाला कार्ड दाखवतो दौलत भाऊचं, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती नंबर मोबाईल नंबर मिळेल. तर असं दौलत भाऊचं हे कार्ड आहे ज्याच्यावरती त्यांचा फोन नंबर वगैरे आहे, तुम्ही बघू शकता.
करा आणि त्यांनाही थोडासा सपोर्ट करा. त्यांनाही त्यांचा प्रपंच कसा चालेल बा याच्यासाठी दोन पैसे ते काही असे अडवून घेत नाही, मला पाच आणि दहा आणि पंधरा हजार द्या. त्यांचं खूप लिमिट खूप कमी आहे, अपेक्षा खूप कमी आहे. पण जर तुमच्या माध्यमातून दौलत भाऊला जर काम मिळत असेल तर नक्कीच त्यांना सपोर्ट करा. तर दौलत भाऊ, माझ्या व्ह्युअर्सला काय सांगशाल?
हेच का प्रत्येकाला प्रेम द्या. जीवन खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जगता आलं पाहिजे. कोणी एका व्यक्तीनं मन दुखवलं तर हताश होऊ नका, त्याच्यासाठी सुद्धा दुवा करा का तो सुद्धा सुखी राहिला पाहिजे.
बरोबर.
आणि हे जग मतलबी आहेच, म्हणून काय म्हणतोय मी एक शेर सांगतो की मतलब की होती है दुनिया कौन किसका होता है, मतलब की होती है दुनिया कौन किसका होता है, अरे धोखा तो वही देता है जिस पर भरोसा होता है.
तर मित्रांनो, तुम्हाला दौलत भाऊची गोष्ट अशी आठवेल आता, जो माझा हा व्हिडिओ बघेल, आमचा हा ब्लॉग बघेल, त्यांना आठवण की सुनील भाऊशी आणि ही दौलत भाऊचा एक विषय असा आहे की खूप कनेक्ट, खूप काही गोष्टी कनेक्ट होत आहे. कारण की त्यांचं मन आणि त्यांचं म जे बोली भाषेतून येतं आहे त्याच्यातून पूर्णपणे तुम्ही एक सुनील कुमारसुद्धा यांच्या अंगामध्ये पाहू शकता. कारण खूप काही विचार मिळणारे जुळणारे, एक फक्त पाच ते दहा मिनटं झाले आम्हाला भेटून, पण त्याच्यामध्येच मी ओळखून घेतलं की हा व्यक्ती एक राईट रस्त्याला चालू आहे आणि ह्या व्यक्तीला खूप काही प्रॉब्लेम येऊ शकतात. तुम्हालाही माहिती आहे की माझ्याबरोबर किती मोठे प्रॉब्लेम होत आहेत आणि त्याच्यामुळं यांच्यावर यांनाही प्रॉब्लेम येतील हे मला माहीत आहे. कारण की जो चांगल्या रस्त्याला चालतो तर त्या रस्त्याला खूप काटे, खूप प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळं तुम्ही माझे माझी इच्छा आहे की आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून दौलत भाऊला थोडंसं काम मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. मित्रांनो, आपल्याला दौलत भाऊसोबत गाठ घालून दिली ते आपले अकबर भाई यांनी गाठ घालून दिली आहे आणि ते रस्त्यावर कुठेतरी बोलत बसले आणि तेवढ्यात मला कॉल आला की सुनील भाऊ असा असा कलाकार आहे आणि ते चालले होते रस्त्याने, आपल्या खूप कामाचा माणूस आहे. तर आपण विचारू अकबर दादाला की कसं बा, कसं काय तुमचं, कसं किती वेळ तुम्ही चर्चा केली काय, तर तुम्हाला मी ऐकवतो त्यांनी कसं काय आपल्याला यांची गाठ घालून दिली. तर अकबर, कसं काय तुझं यांच्यासोबत गाठ झाली?
मला असं वाटलं नाही का, हे चालले भाई, काय कार्यक्रम करत्या, कसं करत्या, यांच्या संग थांबावा, बोलावा नाही का.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग मी यांना थांबवलं, बोललो, मला यांचे विचार खूप पटले. मग त्या विषयावर मी तुम्हाला कॉल केला आणि बोलून घेतलं नाही का.
हम्म. हम्म.
म्हणलं चला, माणूस काहीतरी काम कामाचे आहे, असा विषय झाला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला दौलत भाऊची जी गाठ घालून दिली म्हणतात ना, जगामधले एक चांगले माणसाची गाठ खूप उशिरा होते, तर तशीच एक गाठ झाली. तर मी अकबर दादाचे धन्यवाद करतो की असे माणसाची कधीही जवळपणा केला पाहिजे, कारण की असे माणसं जगामध्ये खूप कमी झालेले आता. आणि असे जे दुसऱ्याचा चांगला विचार करतात त्यांच्याबद्दल लोक जगामध्ये खूप वेगळा विचार करतात. आणि दुसऱ्याचा विचार असा का बा त्यांनी त्या व्यक्तीने दुसऱ्याबद्दल चांगले विचार केले पाहिजे, कोणी सहकार्य केलं पाहिजे, असं करणारे लोक जगात खूप कमी झाले. म्हणून मला वाटलं की आपण हा एक ब्लॉग बनवला पाहिजे, कारण की असे लोक मिळणं खूप नशीबवाल्यालाच मिळतात. आणि मला जे मिळाला आहे मित्र, तर हा मित्र मी विसरू शकत नाही. त्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवला, कारण की माझ्या जीवनामध्ये मी जे आता तीस वर्षामधून मला जे कळायला लागलं असेल तर पंचवीस ते वीस तीस वर्षापासून मला जे कळतं तेव्हापासून आज हा व्यक्ती असा भेटला आहे की त्याच्याही जीवनामध्ये बा अशा गोष्टी झाल्या आणि तोही माझ्यासारखा एका वेगळ्या दिशेला लागलेला आहे की माणसांना कशी माझे माझ्याकडून माणसाला वाचवता येईल किंवा मी कसं त्यांच्यासाठी प्रबोधन चांगलं करेल, त्या प्रबोधनातून माझ्याकडून चार माणसं जरी वाचले किंवा नवीन पिढी आताची खूप वेगळा विचार करते, एका कोणी प्रेमात पडलं तर त्या प्रेमात पडून तिनं जर सोडून दिलं आपल्याला आणि लग्न दुसऱ्यासोबत केलं तर तो फाशी लागून घेतो. तर तसंच काम आपले दौलत भाऊसुद्धा करतात. आणि त्यामध्ये आपले अकबर भाईसुद्धा खूप म्हणजे विचारानं खूप चांगले विचार त्यांचे यायला लागलेले आहे. मला वाटत नव्हते की असे विचार येईल अकबरचे आपल्या, पण आता खूप म्हणजे त्याचं नॉलेज खूप हाय लेवलला पोहोचलेलं आहे आणि चांगले विचार त्याच्याही मनात यायला लागले. तर मी त्यालाही धन्यवाद करतो, दौलत भाऊला धन्यवाद करतो. दौलत भाऊ, मला तुम्हाला शेवटचा प्रश्न करायचा आहे की तुम्ही जेव्हाही कुठं प्रोग्राम करशाल तर तिथून असा विचार करा की आपल्या माध्यमातून कोणी दुःखी असेल तर तो जीवन कसं जगायचं, तर एवढी कल्पना त्याच्या डोक्यात घालून द्यायची तुम्हाला. तर फक्त माझा एवढा शब्द आहे तुम्हाला की तुम्ही त्याच्या डोक्यात किंवा आताच्या हल्लीचे मुलं जे वागतात त्याच्यावरून खूप माणसाची हानी होत आहे. आणि तुम्ही म्हणले की माझ्याही जीवनात खूप दुःख आहे, तर त्या दुःखावरून बोलत नाही दुसरं जास्त, पण माझ्या लाईव्हला मला बघणारे लोक, माझे व्हिडिओ बघणारे, त्यांना माहिती आहे माझ्या लाईफमध्ये काय घडतं आहे. आणि त्याच्यातूनच तुम्ही जे थोडं थोडं सांगितलेलं आहे त्याच्यामधून त्यांच्या लक्षात येईल की अर्धा सुनील कुमार दौलत भाऊच्या अंगामध्ये आहे. आणि आपण म्हणू शकतो तीस टक्के सत्तर टक्के यांच्याही अंगात आलेला आहे अकबर भाईच्या. <laughs> कारण खूप विचार चेंज झालेला आहे. पहिला अकबर आणि आताचा अकबरमध्ये खूप बदल झालेला आहे मित्रांनो. आणि मग दौलत भाऊला हेच म्हणणं आहे की दौलत भाऊ जर आपल्याकडनं आपल्या कलेच्या माध्यमातून आपण गावोगावी फिरतो तर त्यावेळेस आपल्याकडनं जर कोणी दुःखी असेल तर तो हसला पाहिजे, त्याला जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे. तर हे नक्की तुमच्या तुम्ही लाईव्ह कार्यक्रम करता तुमच्या याच्यातून नक्कीच लोकांना सांगा की आपण जर आपल्या जीवनामध्ये दुःख असेल तर नक्कीच तुम्ही ते दुसऱ्यासोबत शेअर केलं पाहिजे. नाही आपल्या मित्राजवळ बोलता येत तर आपलं एक माध्यम आहे सोशल मीडियाचं, त्याच्यामध्ये बोललं पाहिजे. आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात चुकीच्या त्याच्यावरती बोललं पाहिजे, जेणेकरून मन हलकं होतं. बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
तर असं मन हलकं झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी कुणाचा ब्लॉगमध्ये घेत नाही, पण मला वाटलं की ह्या व्यक्तीचा ब्लॉग का ब्लॉग आपण बनवला पाहिजे आणि अशा व्यक्तीला सहकार्य झालं पाहिजे जो आपला एक आपला एक अजेंडा आहे की नवीन पिढी ती आहे आताची, तर ती कुठंतरी दगाफटका घेते आणि कोणी गळफास लागतं, कोणी औषध घेतं, तर असं होऊ नये. आपला माध्यम आहे की नवीन पिढीला एक जग खूप सुंदर आहे, फक्त त्या जगाची माहिती पाहिजे, जगलं कसं पाहिजे, कसं कोणासोबत चांगलं वागलं पाहिजे, तर असं पाहिजे. तर तो जे अजेंडा घेऊन आपले दौलत भाऊ चाललेले आहे आणि अकबरलाही खूप मोठी आता अशी बुद्धी सुचत आहे, तर त्याबद्दल मी खरंच अकबरच्या आता म्हणजे म्हणतात ना की अकबरची बोली बोलायला <laughs> लागलेलो आहे. तर बोली बोलायचं माध्यम हा आहे की जीवन कळणं खूप गरजेचं आहे आणि ज्याला जीवन कळतो तो शंभर टक्के दुसऱ्याचा फायदा होईल याच्यासाठी जगत असतो. तर दौलत भाऊला मी धन्यवाद करतो की तुमची तुम्ही माझा हां बोला.
अजून एक बोलायचं होतं. मी एक ग्रुप बनवला आहे आणि सुनील भाऊच्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो की माझ्या ग्रुपला जोडण्याचा प्रयत्न करा.
अच्छा.
मी त्या ग्रुपच्या माध्यमातून गरीब गरजू लोकांना मदत करतो. माझ्या ग्रुपचं नाव आहे जीवा भावाचा ग्रुप. मी त्या ग्रुपला लोक ॲड करतो. आतापर्यंत माझ्या जीवा भावाच्या ग्रुपला एकूण नव्वद लोक जोडले. आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून मी असं काम करतो का बारा महिने असतात वर्षामध्ये, बारा महिने म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, म्हणजे असे तीन ऋतू येतात. तर पावसाळ्यामध्ये जे गरीब गरजू लोक असतात त्यांचं घर गळतं, त्या घरा त्या लोकांच्या घरावर मी ताडपत्री टाकून देतो. आणि जे लोक पैसे देतात मला, जे ग्रुपला जोडलेले लोक, कोणी शंभर रुपये देतं, कोणी दोनशे देतं, कोणी पाचशे रुपये देतं, माझे फोनपेला पैसे टाकतात. तर माझ्या ग्रुपला मुंबईचे लोक जोडले, काही दिल्लीच्या लोक जोडले, कोपरगाव, नाशिक, शिर्डी, आता संगमनेरमध्ये बी आलो आहे. कदाचित माझे विचार ज्यांना पटले ते लोक मला जोडणार आहे. तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे सातशे सत्याहत्तर एकोणपन्नास सातशे चौसष्ट एकोणपन्नास. या हा व्हॉट्सअप नंबर पण आहे, फोनपे नंबर पण आहे. ह्या माध्यमातून येणारे जे बी पैसे आहे मी ते गरीब गरजू लोकांना मदत करतो. आता पावसाळा झाला, उन्हाळ्यामध्ये ज्यांच्या पायात चप्पल नाही अशा लोकांना मी चप्पल वाटप करतो. माझे काही आता यूट्यूबला मी जे माझी न्यूज आलेली आहे तर ते मी भाऊंपर्यंत देणार, ते सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर होणार. मी कसे कसे वाटप केले. एक आजीला घर बांधून दिलं. एक आजी उघड्यावर झोपायची, तिची जागा होती पण तिच्या जागेवरचे हळूहळू भीत पडली, पत्रे पडले, मग ती उघड्यावर झोपायची. मग मी वर्गणी गोळा करून एका आजीला घर बांधून दिलं कोपरगावमध्ये. तिचं नाव सुमनबाई कांबळे आहे. एका दोघी डोळ्यांनी तिला दिसत नाही, अशी एक आजीला घर बांधून दिलं. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये जे लोक बसस्टँडमध्ये झोपतात, दुकानाच्या बाहेर झोपतात, आपण बघा घर घरामध्ये झोपल्यावर किती थंडी वाजते आपल्याला, पण जे बाहेर झोपले लोक असतात त्यांना मी ब्लँकेट वाटप करतो हिवाळ्यामध्ये. म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे मी वाटप करतो. आता शिवरात्री येणार आहे, शिवरात्रीमध्ये महादेवाला लोक दूध त्या महादेवाच्या पिंडीवर टाकतात दूध, पण मी महादेवाच्या पिंडीवर दूध टाकत नाही. मी दुधाचे थैल्या घेऊन येतो. जवळजवळ पा काय लोक मदत देईन त्या माध्यमातून एक थैली फक्त त्या महादेवाच्या पिंडीवर टाकतो, बाकीचा अख्खा प्रसाद प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन एक एक दुधाची थैली वाटप करतो. तर अशा माध्यमातून मी सेवा करत असतो. जर माझे विचार तुम्हाला पटत असेल तर तुम्ही नक्की मला संपर्क करा. एवढं भाऊबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. मला चांगला मित्र मिळाला आणि चांगले ऐकणारे लोक मिळाले, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
नक्कीच दौलत भाऊ, तुम्हाला मदत होईल याच्यावर, याच्यातून माझ्याही कॉन्टॅक्टमध्ये राहा, कारण की खूप काही विचार लोकांना दिसतच आहे की दौलत भाऊचे, सुनील भाऊचे विचार खूप जवळचे आहे आणि हे जास्त याच्यावर काही चर्चा झालेली नाही, पण दौलत भाऊ बोलूनच जाऊ राहिले, एक एक पुढं पुढं निघत आहे. मी त्यांना काही माझ्याबद्दल सांगितलेलं नाही आहे, पण नक्कीच हा व्यक्ती आपल्या कॉन्टॅक्टमध्ये सतत राहावा, देवाची इच्छा घडावा की माझ्यापासून लवकर वाईट लोकं लांब जातात आणि कॉन्टॅक्टमध्ये पण राहत नाही. तर नक्की मला तरी वाटतं दौलत भाऊ हा व्यक्ती मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत राहील. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे मित्रांनो, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, दौलत भाऊला ते माहिती नाही आहे, मी सांगणारसुद्धा नाही आहे आता, कारण की खूप पुढं जायचं आहे, खूप स्वप्न आहे लोकांसाठी, स्वतःसाठी नाही पण लोकांसाठी स्वप्न आहे आमचे आणि नक्कीच हे स्वप्न आमचे देव पूर्ण करेल, तुमच्या आशीर्वादानं हे स्वप्न पूर्ण होणार. तर नक्कीच मित्रांनो सपोर्ट करा. आणि अशी जर तुम्हालाही वाटत असेल की लोकांची थोडी नाही जास्त काही पण शंभर पाचशे रुपयामध्ये जर लोकांची मदत होत असेल आणि आपल्यापासून कोणी जर जीवनामध्ये सुखी होत असेल तर नक्कीच ते तुमचे दोन मिनिट किंवा तुमचे शंभर दोनशे पाचशे रुपये समोरच्या व्यक्तीला मदत करा आणि ते आपल्या जीवनाचा आनंद काय आहे तो जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्कीच कोणाला मदत करा, ऑटोमॅटिक तुम्हाला त्याचा आनंद वरचा तुम्हाला दाखवून देईन की किती आनंद आहे त्याच्यामध्ये. मदत ही एकमेकाला केली पाहिजे. जग स्वार्थी आहे, जग स्वार्थी आहे म्हणून आपण स्वार्थी व्हायचं नाही आहे. आपल्याला लोकांची मदत करायची आहे, लोकांना वाचवायचं आहे. हल्लीच्या पिढीला खूप काही खूप काही नॉलेज आहे, पण समज जे करायचं आहे ते करत नाही आहे. आताची जी पिढी आहे वासनाहीन जास्त झालेली आहे. तर बायांच्या आयरी जाणं आणि मुलींच्या आयरी जाणं आणि त्यांनी धोका दिला की गळफास लावणं आणि दारू पिणं, व्यसनाच्या अधीन जाणं, खूप काही विचित्र गोष्टी घडत आहेत. तर आपल्याला ह्या मित्रांना वाचवायचं आहे. तुम्हाला माहीत आहे आमच्या जीवनामध्ये खूप काही दुःख आहे, पण आम्ही सांगत नाही. मी लाईव्ह आता ह्या व्हिडिओमध्ये सांग, फक्त आपला अजेंडा आहे की दुसऱ्याला मदत कशी होईल, तर आपण नक्कीच ती करत आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच दुसऱ्याचीही मदत करा, आमच्या व्हिडिओला फक्त लाईक करा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, thank you. Like करा, शेअर करायला विसरू नका.